श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी लेक योजना मिळणार एक लाख रुपये, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा सविस्तर तपशील भेटेल. फॉर्म भरण्यासाठी Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. तर बघूयात पूर्ण माहिती. प्रेक्षकांनो, हा अधिकृत शासनाचा जी आर आहे, दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत या अंतर्गत तुमच्या मुलीला एक लाख रुपये मिळतील आणि दर दोन मुली असतील तर पन्नास पन्नास हजार रुपये तुम्हाला देण्यात येतील. याचे निकष आणि पात्रता आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. हा अधिकृत शासनाचा जी आर आहे, त्यामुळे याची पूर्ण पात्रता अटी आपण बघूयात. सर्वप्रथम याची उद्दिष्ट काय ते बघूयात. सर्वप्रथम या योजनेचं नाव होतं माझी भाग्यश्री कन्या, अशा प्रकारचं नाव होतं. त्यानंतर राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे, अपडेट केलेली आहे. याचा उद्देश काय बघा शासनाचा, मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देणे, मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलीच्या शिक्षणाला चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. तर बघा, लेक लाडकी योजनेचे फायदे काय आहेत ते सर्वप्रथम आपण बघूयात. त्यानंतर याच्यासाठी काय पात्रता लागणार आहे याची देखील पूर्ण माहिती आपण बघूयात. त्याचप्रमाणे हा फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा याची देखील माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. सर्वप्रथम बघा, लेक लाडकी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या मुलींना त्यांच्या सक्षमीकरणासाठी मदत केली जाते. त्यानंतर पात्र असलेल्या मुलींना जन्मानंतर पाच हजार रुपये दिले जातात. पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये, अकरावीत गेल्यानंतर आठ हजार एवढा लाभ दिला जाईल. आणि तसेच मुलीचे अठरा वर्ष पूर्ण झाले त्यानंतर तिला एकदमच पंच्याहत्तर हजार रुपये असे एकूण एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम दिली जाते. जर तुमच्या घरात मुलगी असेल, दोन मुले असतील तर तुम्ही याचा नक्की लाभ घेऊ शकता. आता याच्या अटी आणि पात्रता बघूयात आपण. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. आई तुळजाभवानी, स्वामीचरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाला हा लाभ मिळावा, त्याचप्रमाणे त्याच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी. तर बघा, सर्वप्रथम याची अट काय, ही योजना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलींना लागू राहील. हे सर्वप्रथम अट आहे. एखाद्या कुटुंबात एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला देखील लागू राहील, म्हणजे एक मुलगा एक मुलगी असेल तरी तुम्ही याच्यासाठी पात्र आहात.
या योजनेच्या पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्यांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर तिसरं आहे, दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन मुलींना या योजनेचा लाभ अनुदेय राहील. मात्र त्यानंतर माता पित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे. ही तिसरी अट होती. चौथी अट बघा काय त्यांची, दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी जर एखादी मुलगी किंवा मुलगा आहे त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जोड्या मुलींना स्वतंत्र ही योजना आहे. म्हणजे दोन हजार तेवीसचा जरी आधीचा जन्म असेल तरी तुम्ही नंतर दोन हजार चोवीस नंतर तुम्हाला अपत्य जन्माला आला आहे तरी पण तुम्ही यासाठी पात्र आहात. फक्त कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून त्याचं प्रमाणपत्र लागेल. लाभार्थी कुटुंब महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्याचे असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे त्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. आता काय काय कागदपत्र लागतील ते आपण बघूयात. सर्वप्रथम जन्माचा दाखला लागेल, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, लाभार्थीचे आधार कार्ड आणि हा फॉर्म भरण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा किंवा डायरेक्टली गुगलवर Nana foundation dot in Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. त्यानंतर पालकांचे Aadhaar card, bank passbook, ration card, त्यानंतर मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्यास त्याचा दाखला, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला, ही आठ कागदपत्र तुम्हाला लागतील. त्यानंतर नववं कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झाला नसणं गरजेचं आहे. जर तुमच्या मुलीचा विवाह झाला तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाहीये. नंतर बघा अर्ज कुठे आणि कसा करायचा. लेक लाडकी योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. हा अर्ज तुम्ही तुमच्या गावातील किंवा शहरातील जवळच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन करू शकता. अर्ज करण्यासाठी लागणारे संबंधित आवश्यक कागदपत्र तुम्हाला वरती उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला एक फॉर्म लागेल ऑफलाईन, तो ऑफलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि तो फॉर्म तुम्हाला अंगणवाडी केंद्रात सबमिट करायचा आहे. तो फॉर्म तुम्हाला हवा असेल तर तुम्ही नाना फाउंडेशन डॉट इन या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. हा फॉर्म मॅन्युअली तुम्ही भरून अंगणवाडी केंद्रात जसं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही जमा केला होता तसंच तुम्हाला जमा करायचा आहे. आणि अंगणवाडी केंद्रामध्येच त्यांना अधिकार दिलेले आहेत. महिला बाल विकास केंद्रामध्ये पण तुम्ही जाऊ शकता. ऑफलाईन अर्ज सादर करण्यासाठीचा फॉर्म डाउनलोड करण्यासाठी तुम्ही नाना फाउंडेशन डॉट इन वेबसाईटला गुगलवर नक्की सर्च करा. तर अशा प्रकारची अपडेट आहे. तुम्हाला लाडकी बहीण, त्यानंतर लाडकी लेक, मुख्यमंत्री याचा लाभ मिळेल कसा याची पूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. साधं सोपं प्रोसिजर आहे. तुम्हाला हे सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव करायची आहे. तुमच्या घरात एक मुलगा किंवा एक मुलगी किंवा दोन मुले असतील तर तुम्हाला याचा लाभ मिळेल. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला अंगणवाडी केंद्रात जाऊन तो फॉर्म सबमिट करायचा आहे. त्या फॉर्मची प्रत तुम्हाला हवी असेल तर नाना फाउंडेशन डॉट इन या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळेल. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.